त्याच्यामध्ये एक प्रश्न असा निर्माण होतोय की ठीक आहे, आता आपण सांगितले की ह्या अपेक्षा होत्या, ह्या पूर्ण झालेल्या नाही आहेत, पण अर्थसंकल्पात काही गोष्टी का होत नाहीत त्या सकारात्मक असतीलच ना किमान.
असं आहेत ना.
आणि त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा की मग असतील आहेत तर मग त्या शेतकऱ्यांसाठीच्या कोणत्या महत्त्वाच्या घोषणा तरतुदी ह्या अर्थसंकल्पात करण्यात आलेल्या आहेत?
कालचं जे बजेट बघितलं त्याच्यातले 2-3 आकडे खूप महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे राज्याची वित्तीय तूट 1,36,000 कोटींच्या घरात आहे.
बर.
दुसरं महसुली तूट आहे 45,000 कोटी रुपये आहे आणि राज्यावर जो कर्जाचा बोजा आहे तो 9.32 लाख कोटी रुपये आहे.
पंचावन्न.
अशी जर स्थिती असेल तर तुमच्याकडे पैसे कुठे आहेत?
हम्म, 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 हम्म.
मग तुम्ही अशाच आता जे म्हणले की इकडून हात मार तिकडून हात मार, शेतीसाठी जे तरतूद आहे त्याच्यावरती हात मार, महिलांसाठी जे तरतूद त्याच्यावरती हात मार, आणि असे करून तुम्ही पैसे काढताय आणि कसा तरी संसार चालवताय आणि सगळ्यात ह्याच्यातनं करता काय, तुम्ही कर्ज काढताय.
हम्म, हम्म.
आता लाडकी बहीण योजनेवरती ज्यावेळेस टीका झाली अर्थतज्ञांकडून त्यावेळेस सत्ताधाऱ्यांचं म्हणणं काय होतं की हे पैसे शेवटी त्या गरीब महिलांच्या हातात जाणार आहेत आणि त्या महिला शेवटी त्या चांगल्या कारणासाठीच खर्च करतील, ते काय पुरुषांसारखं नाही आहे. त्याच्यामुळे शेवटी हे सगळे पैसे इकॉनॉमीमध्येच येणार आहेत, अर्थ व्यवस्थेमध्येच फिरणार आहेत आणि त्याच्यामुळे मग क्रयशक्ती वाढेल, मागणी वाढेल आणि त्याचा एकंदर इकॉनॉमीला फायदा होईल, अशा प्रकारचं समर्थन त्यांनी केलं.
फायदा होईल.
पण हे पैसे तुम्ही बाजारातून कर्ज काढून याची तरतूद करताय. हे जे काय तुम्ही 46,000 कोटींची तरतूद केली ते तुम्ही बाजारातून कर्ज काढलं त्याच्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म.
मग जर तुमचा हेतू जर बाजारामध्ये क्रयशक्ती वाढवण्याचा आहे, म्हणजे त्या महिलांनी ते पैसे खर्च करावे, पण तुम्ही बाजारातले ते पैसे काढून घेताय ना, तर त्याच्यामुळे महागाई परत वाढणार.
हम्म, हम्म.
बाजारात जर तेवढ्या पैशाचा तुटवडा असेल तर त्याचा सरळ अर्थ आहे की महागाई वाढणार. महागाई वाढली म्हणजे त्या तुमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना पार मीठ मिरची साखरेपासून त्यांचे काय जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत रोजच्या संसारात लागणार त्या सगळ्या गोष्टी महाग होणार आहेत, तर त्यांचा खर्च आणखी वाढणार आहे. मग आता ह्या बहिणींना 1,500 रुपये देऊन आपण त्यांचा फायदा करून घेतोय का त्यांना तोट्याच्या ह्याच्यात ढकलतोय ह्याचा विचार करणं गरजेचं आहे.
हम्म.
त्याच्यामुळं अशी जर आर्थिक स्थिती असेल तर जास्त काही करता येत नाही. त्याच्यामुळे हे काय आश्वासनं त्यांनी पूर्ण करण्याची त्यांची काय आता क्षमता दिसत नाही.
हो.
दुसरं तुम्ही प्रश्न विचारला की मग हे सगळं निगेटिव्हच आहे का, पॉझिटिव्ह काही नाहीच आहे का?
हो. होय.
तर पॉझिटिव्ह असतंच, म्हणजे दर बजेटमध्ये काही ना काही चांगल्या गोष्टी असतातच आणि ह्या बजेटमध्ये पण चांगल्या गोष्टी आहेतच, त्याच्यात नाविन्यपूर्ण काही नाही आहे.
हां.
ज्या योजना वर्षानुवर्ष चालत आलेल्या आहेत त्याच्यातच तुम्ही मागच्या पानावरून पुढं, पण त्याच्यामध्ये चांगल्या गोष्टी काय आहेतच. त्यातले ह्या बजेटमधली सगळ्यात चांगली गोष्ट जर म्हणून आपण बघितलं तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता ह्याला एक त्यांनी महत्त्व दिलेलं आहे. आता त्यांनी काय सांगितलं की बाबा 50,000 शेतकऱ्यांना आम्ही 2 वर्षासाठी त्यांचं 1 लाख एकर शेतीवरती आम्ही हा AIचा प्रोजेक्ट राबवणार आहे आणि त्यासाठी 500 कोटी रुपयांची आम्ही तरतूद केली. तर 2 वर्षासाठी 500 कोटी रुपयांची तरतूद ही काही खूप मोठी नाही आहे, परंतु ह्या निमित्ताने बजेटमध्ये ज्यावेळेस आपण AI सारख्या क्षेत्राचा उल्लेख करतो आणि त्यासाठी ठोस योजना जाहीर करतो, त्याची तरतूद कमी असली तरी त्याला एक तरतूद जाहीर करतो, त्यावेळेस राज्याच्या धोरणाच्या केंद्रस्थानी हा विषय आलेला आहे, हे एस्टॅब्लिश होतं.
नाही. होतं.
त्याच्यामुळं इथून पुढं शेती क्षेत्राचा ज्यावेळेस विचार होईल त्यावेळेस AI हे केंद्रस्थानी असेल, त्या अर्थाने त्याचं एक सिग्निफिकन्स आहे. आणि बारामतीमध्ये जो काही AIचा प्रोजेक्ट यशस्वी झालेला आहे, म्हणजे पायलट प्रोजेक्ट, तर त्या अनुषंगाने मग त्याचा विस्तार होण्यासाठी ह्या सगळ्याची मदत होऊ शकते. अर्थात बारामतीमधला ऊस शेतीचा AI project म्हणजेच राज्याचं AI शेतीचं धोरण असंच गल्लत करता कामा नये, कारण प्रत्येक पिकाचं डायनॅमिक्स वेगळं आहे.
असं काही कल्पना नाही, वेगळं आहे.
जे ऊसासाठी चालेल तेच कोरडवाहू शेतीसाठी चालणार नाही, ते बाकीच्या गोष्टींसाठी चालणार नाही. त्यामुळं पीक निहायचं वेगळं हे करावं लागेल. आणि हा पायलट प्रोजेक्ट आहे. ज्यावेळेस आपण धोरण ठरवतो त्यावेळेस फक्त पिकं नाहीत तर एकंदर शेती पद्धती, पीक पद्धती, एकंदर पायाभूत सुविधा ह्या सगळ्यांचा विचार करून मग त्याच्यामध्ये AIचा कसा वापर करता येईल, तर ह्याच्यामध्ये खूप ठोस काम करण्याची गरज आहे. परंतु या निमित्ताने हा विषय जरी केंद्रस्थानी आले त्याच्याबद्दल राज्य सरकारचं अभिनंदन करायला पाहिजे. दुसरं त्यांनी सांगितलं की जे काय आता गावामध्ये शेतरस्ते आणि पाणंद रस्त्याचा एक विषय आहे, त्याच्यासाठी त्यांनी एक नवीन स्कीम आणली. म्हणजे ऑलरेडी त्यासाठी स्कीम चालू आहेत, पण त्यांनी आता एक नवीन स्कीम त्यासाठी जाहीर केली की बळीराजा शेत व पाणंद रस्ते योजना, त्यासाठी त्यांनी तरतूद केलेली आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की बाबा पोखरा जो प्रोजेक्ट आहे तर पोखराच्या दुसऱ्या टप्प्याचं जे काही कामकाज आहे त्याच्या चालना देण्यासाठी त्यांनी 351 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. कालवे सुधारणांसाठी 5,000 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. एक तालुका एक बाजार समिती असं एक धोरण त्यांनी सांगितलेलं आहे, ते स्तुत्य आहे. त्याची अंमलबजावणी कशी होईल हा पुढचा तपशिलाचा भाग आहे.
हो.
त्याचबरोबर गाव तेथे स्वयंचलित हवामान केंद्र म्हणजे ऑटोमॅटिक वेदर स्टेशन हे पण एक चांगली कल्पना आहे. जलयुक्त शिवारचं पुढच्या टप्प्यासाठी 4,000 कोटी रुपये जाहीर केलेले आहेत. जलयुक्त शिवारचं अंमलबजावणी ते कितपत शास्त्रीय आहे, त्याला खरोखरच जलसंधारणासाठी किंवा पाण्याचे लेवल वाढण्यासाठी उपयोग झाला का, का त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचं हे जास्त प्रमाण आहे, त्याचं एकंदर मूल्यमापन ऑलरेडी झालेलं आहे. परंतु त्याच्यातल्या चुका टाळून दुसरा टप्पा राबवणं अपेक्षित आहे. तर ते कसं राबवतील हा शेवटी अंमलबजावणीचा विषय आहे.
यांचा बाहेर विषय.
त्याच्याबद्दल काही फारसं सकारात्मक चित्र दिसत नाही आहे, परंतु यांनी 4,000 कोटी रुपयांची तरतूद केली हे याच्यातली उल्लेखनीय बाब आहे. सगळ्यात महत्त्वाची तरतूद म्हणजे बांबू लागवड प्रकल्पासाठी सुमारे 4,000 कोटी रुपयांची तरतूद त्यांनी केलेली. तर हे जे काही बांबू लागवडीचं आहे ना, हे पण एक आता एक काय म्हणतात त्याला, त्याच्यातला शेतकऱ्यांनी बांबू लागवड केली त्याच्यानंतर त्याची प्रक्रिया आणि बाजारपेठ हे महत्त्वाचे विषय आहे.
म्हणजे महत्त्वाचे विषय आहेत.
ह्याच्याबद्दल तुम्ही काहीच बोलत नाही. बांबू जर एवढं प्रॉफिटेबल पीक असतं तर आत्तापर्यंत शेतकऱ्यांनी लावलं नसतं का? आता बीटी कॉटनचा विषय आहे किंवा बीटी कॉटन ज्यावेळेस पहिल्यांदा आलं त्यावेळेस बंदी होती त्याला.
हो, शेतकऱ्यांनी घेतलं.
बंदी असताना पण आता शेतकऱ्यांनी ते अडॉप्ट केलं ना. शेतकरी अडाणी आहेत का? त्यांना ज्यावेळेस कळतं की बाबा ह्या पिकामधून आपल्याला पैसे मिळतात त्यावेळेस तुम्ही त्याचं एक्सटेन्शन करा, त्याला स्कीम राबवा, त्याला अनुदान द्या अगर न द्या, शेतकरी ते आपोआप अडॉप्ट करतो. मग बांबू जर एवढं प्रॉफिटेबल पीक असेल तर आतापर्यंत अडॉप्ट झालं असतं ना.
बरोबर.
तर ते का होत नाही याच्यातल्या अडचणींवरती काम करणं अपेक्षित होतं. मग तुम्ही इतके वर्ष 10 वर्षापासून मी हे ऐकतोय बांबू मिशन आहे, आणि नितीन गडकरी तेव्हापासून सांगतो, जे ज्यावेळेस ते विरोधी पक्षात होते तेव्हापासून ते सांगतात की बा हे बांबूला हे कसं इतकं महत्त्वाचं पीक आहे की ज्याला ऑलरेडी त्याची बाजारपेठ तयार झालेली आहे, आता फक्त शेतकऱ्यांनी ते बांबू लावणं एवढंच त्यांनी काम करण्याचं अपेक्षित आहे.
तयारच झालेली आहे.
तर असं असून पण बांबूचं शेतकऱ्यांनी स्वीकार का केलेला नाही आहे? तर ह्याच्या मुळात जाण्याची गरज आहे. हे तुम्ही कुठल्या तुमच्या राजकीय कार्यकर्त्यांना पोचण्यासाठी, तुमच्या पुढाऱ्यांना पोचण्यासाठी म्हणून जर या स्कीमचा वापर करत असाल तर शेवटी ते शेतकऱ्यांची फसवणूक ठरण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे ह्याच्यात खोलामध्ये उतरून काम करण्याची गरज आहे. किंवा बांबू लागवड जर महाराष्ट्रामध्ये यशस्वी करायची असेल तर त्यातले जे काही अडथळे आहेत त्याच्यावरती मात करण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे, ह्याच्यावरती काम जर झालं तर ह्याचा उपयोग होईल 4000 कोटी रुपये खर्च करून. नाहीतर मग आपण बघितलं धनंजय मुंडेच्या काळामध्ये आपण जे काही मूल्य साखळी योजना राबवली, स्तुत्य उपक्रम होता, हेतू खूप चांगला होता, परंतु तुम्ही फक्त पैसे करण्यासाठी म्हणून जर त्याचा वापर केला तर त्याची काय वाट लागते हे आपण अनुभवलेलं आहे.
होता चांगलं.
तसंच ह्या बांबू शेतीचं होऊ नये अशी आपण आशा करूया.
नाही करूयात.
त्याबरोबर नदीजोड प्रकल्पासाठी तत्वतः मान्यता दिलेली आहे. एकीकडे आता पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे म्हणतात की नदीजोड प्रकल्प हा पर्यावरणासाठी हानिकारक आहे, परंतु आता पर्याय नाही असं ते म्हणतात. आणि दुसरीकडे आता ह्यांनी नदीजोड प्रकल्पासाठी तत्वतः मान्यता दिली. आता ह्याच्यामध्ये तत्वतः मान्यता देण्यात हे काय फारसं काय त्याच्यामध्ये साध्य होत नाही. आणि हा नदीजोड प्रकल्प राबवायचा तर हा पर्यावरणासाठी घातक आहे की नाही हा एक चर्चेचा मुद्दा आहे आणि त्याच्यावरती निर्णय घेणं आवश्यक आहे.
होय.
आणि तो कितपत शास्त्रीय आहे, अशास्त्रीय आहे, त्याचे दुष्परिणाम काय आहेत, हे काही पॉकेटला फायदा होऊन इतर पॉकेटचं काही नुकसान होणार असेल तर त्या फायदा तोट्याचं गणित पण बघितलं पाहिजे. जसं पर्यावरणाचा मुद्दा महत्त्वाचा आहे, त्याच्यात भूगोलाचा मुद्दा महत्त्वाचा आहे, विज्ञानाचा मुद्दा महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये नदीजोड प्रकल्प राबवण्यासाठी खूप मोठ्या पैशाची गरज आहे.
गरज.
तेवढी तुमची ऐपत आहे का आत्ता? तर ती नाही. त्याच्यामुळे मग हे तत्वतः मान्यता देणं हे सोपा उपाय आहे.
उपाय.
त्याचबरोबर स्मार्ट आणि मॅग्नेट प्रकल्प चालू ठेवण्याची घोषणा त्यांनी केलेली आहे, ती चांगली घोषणा आहे.
बरं.
घरकुल निधीमध्ये 50,000 रुपयांची वाढ केली, ही ग्रामीण भागातल्या नागरिकांसाठी महत्त्वाची योजना आहे. यांनी सांगितलं की आता उमेद मॉल म्हणजे जे काही महिला बचत गट आहेत ते जे काही वस्तू तयार करतात त्यांना एक बाजारपेठ निर्माण करून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक उमेद मॉल आम्ही बांधणार अशा प्रकारची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली होती. तर त्याचा पहिला टप्पा म्हणून 10 जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये असे मॉल बांधणार आहेत. त्यामुळे 10 जिल्ह्यांसाठी 150 कोटींची तरतूद केलेली आहे, म्हणजे एका जिल्ह्याला साधारण 15 कोटी रुपये मिळतील. तरी पण चांगली घोषणा आहे.
चांगलं.
विदर्भामध्ये ॲग्री लॉजिस्टिक हब उभारणार ही पण महत्त्वाची घोषणा आहे. आणि मराठवाडा वॉटर ग्रीड, गोदावरी पुनर्भरण हे तर नेहमीचे विषय आहेत. आणि मला असं वाटतं की बाबा हे पुढचे 50 वर्ष हे विषय चालू राहतील, कारण त्याच्यासाठी एक तर त्याचं जे काही शास्त्र आहे ते कुठल्या शास्त्रात बसतं आहे ह्याचं काही त्यांनी उत्तर दिलेलं नाही.
हो, ते चालूच चालू राहतील. दिलेलं नाही.
त्यासाठी मी आता जसं म्हणलं जितके पैसे लागणार आहेत तेवढे तरतूद हे करणार आहेत का? तर आता ह्यांना लाडक्या बहिणीला 600 रुपये वाढवून देण्यासाठी यांच्याकडे पैसे नाही आणि मराठवाडा वॉटर ग्रीडसाठी पैसे येतील हे आता दिवा स्वप्न आहे.
पैसे नाही.
पण ठीक आहे, पण ह्या गोष्टी आहेत याला आपण सकारात्मक गोष्टी असं आपण म्हणू शकतो.
बरोबर.
पण आता ह्याच्यामध्ये गडबड काय होते, आता अर्थमंत्री भाषण करतात आणि लगेच त्याचं बातम्या येतात.
हो, लगेचच ब्रेकिंग होत राहतं.
ते डॉक्युमेंट वाचणं गरजेचं असतं आणि ते जसं म्हणतात की बाबा devil lies in the details, म्हणजे खरा सैतान जो आहे तो तपशिलात लपलेला असतो.
details.
आता अर्थमंत्र्यांनी काय सांगितलं की स्मार्ट प्रकल्प हा किती गरजेचा आहे, म्हणजे शेतकऱ्यांना बाजारपेठेचा ॲक्सेस मिळवून देण्यासाठी किंवा प्रक्रिया असतील आणि मूल्यसाखळी असतील, ह्या सगळ्या गोष्टीसाठी जे काही करायचं आहे तर ते सगळं त्या स्मार्टमध्ये आपण करणार आहे. त्यासाठी हा खूप महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे. त्यासाठी जागतिक बँकेने कर्ज दिलेलं आहे. तर या स्मार्ट प्रकल्पासाठी आम्ही 2100 कोटी रुपयांचा खर्च करून हा प्रकल्प ह्या वर्षी पण आम्ही राबवणार आहे. लगेच बातम्या काय सुरू झाल्या, स्मार्ट प्रकल्पासाठी 2100 कोटी रुपयाची तरतूद. अरे ही तरतूद का 2100 कोटी रुपयाची ह्या बजेटमध्ये नाही आहे. हा स्मार्ट प्रकल्प हा 5-6 वर्षाचा प्रकल्प आहे आणि त्या 5-6 वर्षासाठी मिळून ती 2100 कोटी रुपये तरतूद आहे. आता प्रकल्प सुरू होऊन झाले 4 वर्ष. त्या 4 वर्षामध्ये ह्याच्यासाठी प्रत्यक्षात पैसे किती खर्च केले तर 642 कोटी रुपये खर्च केले फक्त.
फक्त.
आणि ते उरलेले जे काही पैसे आहेत ते पुढच्या 2 वर्षामध्ये मिळून ते खर्च होणं अपेक्षित आहे.
अरे बापरे.
तर आता नाही, 642 कोटी रुपये मंजूर झाले, त्याच्यातले पूर्ण पैसे खर्च झालेलेच नाही आहेत, थोडेफार शिल्लक आहेतच.
बर.
आता 2100 कोटी रुपये खर्च होण्यासाठी किती वेळ लागतील?
अजून किती महिने लागतील?
आणि बातम्या मात्र काय येतात की बजेटमध्ये स्मार्ट प्रकल्पासाठी 2100 कोटी रुपये, बजेटमध्ये मॅग्नेट प्रकल्पासाठी 2100 कोटी रुपये.
वर 2100.
हे मॅग्नेट आणि स्मार्ट प्रकल्प आहेत, हे अत्यंत आवश्यक प्रकल्प आहेत आणि परंतु ते काही ह्या बजेटमध्ये सादर झालेले नाही आहेत. तर हे मागचे 4-5 वर्ष चालू आहेत आणि त्या 4-5 वर्षाची मिळून ही रक्कम आहे 2100 कोटी रुपये.
बर.
तर हे शेवटी परसेप्शनचा विषय आणि असं परसेप्शन तयार होणं हे सत्ताधाऱ्यांना पाहिजेच असतं.
हो ना, चांगलंच असतं त्यांच्यासाठी.
हे आपली जबाबदारी किंवा त्याच्यातलं जे काही तपशील आहेत आणि खरं खोटं काय हे बघून लोकांना सांगितलं पाहिजे.
सर, आता तुम्ही जसं म्हणालात की मॅग्नेट असेल, स्मार्ट असेल किंवा ह्या बाकीचे जे काही योजना असतील त्यासाठीच्या तरतुदी असतील, हे सगळं करण्यात आलेलं आहे. आता सत्ताधाऱ्यांचं हे सांगूनच असा दावा आहे की बाबा हा अर्थसंकल्प म्हणजे फारच उत्तम आहे शेतकऱ्यांसाठी, त्याच्यासाठी खूप मोठ्या तरतुदी करण्यात आल्या आहेत, पण तुम्ही मात्र त्याच्यावर टीकाच करतायत. तर हे टीकेचं कारण नेमकं काय आहे?
नाही, आता कुठलं पण बजेट असलं ना आपण हे दोन मथळे देऊ शकतो कधी पण. सत्ताधारी काय म्हणतील की हे विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्राने टाकलेलं एक पाऊल आहे आणि ह्याच्यातून शेती क्षेत्राला आणि बळीराजाला ह्याचं कोट कल्याण होणार आहे, अशा प्रकारे तरतुदी आम्ही केलेलं आहे.
काय? <laughs> हम्म.
विरोधी पक्षाची प्रतिक्रिया काय असते किंवा शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेली आहे. ह्या ठोकळेबाज प्रतिक्रियांच्या पलीकडे जाऊन बजेटचं जर विश्लेषण केलं तर शेवटी बजेट म्हणजे काय, शेवटी उत्पन्न आणि खर्चाचा ताळेबंद आहे ना.
हम्म.
ह्याच्यातला धोरणात्मक मुद्दे आपण सोडून देऊ, कारण धोरणात्मक मुद्दे या बजेटमध्ये आलेलेच नाही आहेत काही, की राज्याची अर्थव्यवस्था आपल्याला कुठल्या दिशेने न्यायची पुढं, त्यासाठी काय काय आव्हानं आहेत आणि ते आव्हानं पूर्ण करण्यासाठी आपली दिशा काय असणार आहे, ह्याची तर काही चर्चाच नाही आहे.
नो.
म्हणजे अर्थमंत्री फक्त मग ह्या योजनेसाठी इतके पैसे दिले, ह्या योजनेसाठी इतके पैसे दिले आणि मग शेतकऱ्यांचा विषय आला की त्या शेतीच्या कवितेंच्या काही ओळी, लाडक्या बहिणीच्या आल्या की त्यांच्या काही ओळी, ते पण कोण लिहून देतं त्यांचा एकदा शोध घेतला पाहिजे की यांचा कॉपीरायटर कोण आहे.
तेवढंच सांगत राहत. <laughs> माहिती आहेत मला.
किमान तर ते त्यांना काहीतरी कल्पक तरी ओळी सुचवल्या असते पुढच्या बजेटच्या वेळेस.
आता 11 बजेट त्यांनी सादर केले, 11 बजेटमधल्या यांच्या काव्यात्मक ओळी काढल्या तर तिथे पैशाचं दारिद्र्य, तिथं कल्पना दारिद्र्य पण आहे.
सेम आहे.
पण ठीक आहे, तो वेगळा विषय आहे. तर आता ह्या बजेटचं एकंदर आकारमान किती आहे? तर 6 लाख कोटी रुपयांचं हे एकंदर या घरातले बजेट आहे.
बरोबर.
तर शेती क्षेत्राच्या वाट्याला तुम्ही म्हणता ना शेती क्षेत्राचं कोट कल्याण होईल, तर शेती क्षेत्राच्या वाट्यासाठी किती खर्च आलेला आहे, म्हणजे किती प्रस्तावित आहे खर्च?
हो.
तर साधारण 9,700 कोटी रुपये.
हो.
म्हणजे हा किती टक्के आहे? 1.6% रुपये तुम्ही खर्च प्रस्तावित केलेला आहे एकूण अर्थसंकल्प.
एकूण अर्थसंकल्प.
म्हणजे एकूण अर्थसंकल्प म्हणजे 6 लाख कोटी रुपयांचा आहे, त्याच्यामधले 9,700 कोटी रुपये म्हणजे 1.6% पैसे तुम्ही शेती क्षेत्रासाठी खर्च करण्याचा प्रस्तावित आहे.
हो.
आणि आर्थिक सर्वेक्षण अहवालात मग आपण बघितलं की बाबा जितके पैसे आपण प्रस्तावित करतो तितके पण आपली खर्च करण्याची क्षमता नाही आहे, कारण आता तुमच्याकडे पैसे नाही आहेत.
हो.
आपण बघितलं आर्थिक तूट काय आहे, वित्तीय तूट काय आहे.
हं.
त्याच्यामुळे मग सरकार शेवटी काय म्हणते की तुम्ही 30% कपात लागू केली. म्हणजे तुमच्या विभागाला समजा तुमचा कृषी विभाग आहे, कृषी विभागाला समजा 100 रुपयाची तरतूद केलेली आहे, पण आता आम्ही सांगतो की तुम्ही त्याच्यातले फक्त 70 रुपयेच वापरायचे, 30 रुपये वापरायचे नाहीत, म्हणजे आम्ही तुम्हाला 70 रुपये देणार.
हं. हो.
म्हणजे बजेटमध्ये जरी 9,700 कोटी रुपयाची तरतूद असली तरी हे शेवटी यांना खर्च आणि उत्पन्नाचा मेळ घालण्यासाठी आणखी किती कपात करावी लागते हे आपल्याला येत्या काळात दिसेल.
हो.
त्याच्यामुळे 9,700 कोटी रुपये पण पूर्ण खर्च होणार नाहीच आहेत. त्याच्यामुळे मग इतकी तुटपुंजी रक्कम जर तुम्ही त्याच्यासाठी खर्च करत असाल तर तुम्ही आहे त्या स्कीम पुढे चालवण्याशिवाय नवीन काही ह्याच्यातनं करू शकत नाही. आणि हे जर असेल तर मग तुम्ही काहीतरी क्रांतिकारक करताय असं कसं काय म्हणू शकता?
असं. हां.
एक त्यांनी केलं की बाबा आपल्या नेहमीच्या पठाडीच्या बाहेर जाऊन काहीतरी साहस वगैरे करायचा काही प्रयत्न केलेला नाही, आहे ती गाडी नीट ढकलायची एवढं त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
हं, हं, हं. केलेलं.
आता हे जे प्रख्यात अर्थतज्ञ आहेत नीरज हातेकर, त्याच्यावरती खूप त्यांनी चुरचुरीत टिप्पणी केलेली आहे त्यांची फेसबुक पोस्टवरती, तेच मी तुम्हाला वाचून दाखवतो.
हो. हं. हो.
आजचे महाराष्ट्राचं बजेट म्हणजे जुन्याच रस्त्यावर चालणारी जुनी गाडी, ड्रायव्हर पण जुन्याच काळाचा, म्हणजे अजित पवार.
अजित पवार.
11 बजेट सादर केलं. अनुभवी, नेहमीच्या रस्त्यावर नीट चालवणारा, पण काळ बदलला, आव्हाने बदलली, जुना रस्ता आता दूर नाही नेणार, वेगळी वाट शोधायला हवी, पण हा ड्रायव्हर नवीन वळणे नवे रस्ते शोधतच नाही. जरा वेगळा विचार करून खूप काही करता आलं असतं, पण संधी हुकली. Old wine in old bottle, खरे तर वॉर्म फ्लॅट बिअर असं म्हणणं अधिक चपखल. म्हणजे कसं, एकदम उन्हाळ्यात आदल्या दिवशी अंगणात अर्धवट पिऊन सोडून दिलेली बिअर दुसऱ्या दिवशी दुपारी पिताना कसं वाटेल, तसंच वाटतं दादांचं भाषण ऐकताना. म्हणजे आता हे अशा प्रकारचं जर हे असेल तर मग आपण याच्याकडनं आणखी काय अपेक्षा करणार आहे?
<laughs>